नमस्कार, Nichita's masale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत agri masala. तर agri masala हा आपण कमीत कमी दहा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. तर ही आहे बेडगी मिरची, ही आता छानपैकी आपण उन्हात वाळवलेली आहे. याच्यामध्ये आपण दोन ते तीन उन्हं दिलेली आहेत आणि हे सर्व मिरच्या आपण मिक्स केलेल्या आहेत. ही गुंटूर मिरची आहे, ही आपण दोन किलो घेतलेली आहे. ही काश्मीरी मिरची आहे, ही आपण दोन किलो घेतलेली आहे आणि ही बेडगी मिरची आहे. आणि याच्यामध्येच आपण लवंगी मिरची घेतलेली आहे, ती एक किलो घेतलेली आहे. ही लवंगी आहे. ही ह्या सर्व मिरच्या, तीन मिरच्या आपण मिक्स केलेल्या आहेत. हिला लवंगी म्हणतात. तर ही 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 एक किलो घेतलेली आहे. अशा ह्या मिरच्या आपण छानपैकी उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर छानपैकी अशा ह्या मिरच्या वाळू. तर हे आपण गरम मसाले आता त्यामध्ये मिक्स केलेले आहेत. धणे आहे त्याच्यामध्ये. हे सर्व गरम मसाले आपण धणे घेतले, जिरं घेतलंय, मिरी घेतलेत, असे सर्व मसाले हे आपण मिक्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हे तेजपत्ता आहे, हा ऑल स्पाइसची पानं घ्यायची आहेत, जायफळ आहे, हे जायपत्री आहे, जायफळ आहे, त्याच्यानंतर ही दगडफूल आहे, हे चक्रीफूल आहे, कसुरी मेथी आहे, मोठी वेलची आहे, ही दालचिनी आहे. हे आपण दोन वाट्या घेतलेले आहे. जिरं, नागकेशर आहे, लवंग घेतलेली आहे आपण. हे सर्व आपण वीस ग्रॅम, दहा ग्रॅम अशा पद्धतीने घेतलेलं आहे. मिरी घेतली वीस ग्रॅम, दगडफूल आहे, मेथी आहे. आणि हे सर्व साहित्य आपण छानपैकी असं हे भाजून घेतलेलं आहे आणि आता उन्हामध्ये पण ते तापून घेतलं. याच्यामध्ये आपण बारीक कुटून घेतलेली आहे आपण ही हळद, हळकुंड आणि हिंग हे दोन्ही पण आपण त्याच्यामध्ये कुटून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य भाजून हे आपण उन्हामध्ये थोडंसं वा तापून घेणार आहोत आणि ते दळून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपला हा agri masala तयार झालेला आहे. मस्त का हेल्दी रहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.